नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सणासुदीच्या दिवसात दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना दिलासा, सोने चांदीच्या भावात मोठी घसरण काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या दरामध्ये तेजीच्या सत्रानंतर घसरण पाहायला मिळत आहे. सराफा बाजारात सोन्या चांदीच्या किमतीत सतत अस्थिरता पाहायला मिळत असल्याने सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ होत असली तरी आज मात्र सोन्याच्या दरात मोठा बदल दिसून येत आहे. सोने आणि चांदीच्या दरामध्ये तेजीच्या सत्रानंतर घसरण पाहायला मिळत आहे. सराफा बाजारात सोन्या चांदीच्या किमतीत सतत अस्थिरता पाहायला मिळत असताना सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ होत असली तरी आज सोन्याच्या दरात मोठा बदल दिसून आला. आता व्यापार आठवड्याचा पाचव्या दिवशी पुन्हा एकदा दोन्ही मौल्यवान धातूच्या किमतीत थोडीशी घसरण पाहायला मिळाली असूनही खरेदीबाबत ग्राहक संभ्रमात आहेत. सोन्याचा वायदा व्यवहारात आज घसरण झाली तर चांदीचे फ्युचर्स मजबूत सुरुवातीनंतर कमजोरीसह व्यवहार करत आहे. मित्रांनो, आज सोन्या चांदीचा आजचा भाव काय असेल? वायदे बाजारात आणि सोन्या आणि चांदीच्या किमतीत आज मोठा उलाढाल पाहायला मिळाली. सोन्याच्या वायद्याची किंमत आज शुक्रवारी घसरली असून मल्टी कमोडिटी एक्सचेंज म्हणजे MCXवर सोन्याचा ऑक्टोबर वायदा 225 रुपयाच्या घसरणीसह 71,474 रुपयावर उघडला, तर मागील बंद किंमत ही 71,777 रुपये इतकी आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचा आजचा दर किती? गुड रिटर्न वेबसाईटनुसार सराफा बाजारात 24 कॅरेट सोन्याचा भाव शुक्रवारी सुरुवातीच्या व्यापारात 200 रुपयांनी घटली तरी चांदीची किमतीत कोणताही बदल जाणवला नाही. पण 1 किलो आजही चांदी 86,900 रुपयांना उपलब्ध आहे. याशिवाय 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा भावही 200 रुपयांनी घटून 66,000 रुपये झाला. अशा प्रकारे मुंबईत 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 72,650 रुपये इतकी आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील आज 24 कॅरेट सोन्याचा भाव काय असेल? mumbai, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाण्यामध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव हा 72,650 रुपये इतका आहे, तर चांदीचा आजचा दर हा 86,900 रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल.